राज्यातील शेतकऱ्याला कर्जातून मुक्त करण्याची शक्ती आम्हाला दे. शेतकरी कर्जमुक्त झाला तर तो सुखी होईल, असं साकडं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपूरच्या पांडुरंगाला घातलंय. आषाढी एकादशीनिमित्त प्रथेप्रमाणे मुख्यमंत्री फडणवीस यांनी पहाटे विठ्ठल रुक्माईची शासकीय महापूजा केली. बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा तालुक्यातील बाळसमुद्र गावाच्या परसराम मेरत व अनुसया मेरत या गावकरी दाम्पत्याला श्री विठ्ठलाची पूजा करण्याचा मान मिळाला. परसराव उत्तम मेरत वय बेचाळीस वर्ष व त्यांच्या सुविद्य पत्नी अनुसया वय बेचाळीस वर्ष अशी या भाग्यवंत दाम्पत्य वारकऱ्याची नावे आहेत. व्यवसायाने शेतकरी असलेले गरीब घरातील मेरत दाम्पत्य गेल्या दहा वर्षापासून ते वारी करतात, तर गेल्या तीन वर्षापासून ते वारीत माऊलींच्या पालखीसह पायी सहभागी होत आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत मेरत दाम्पत्यांनीही पांडुरंगांची विधिवत पूजा केली. पहाटे दोन वाजता महापूजेला सुरुवात झाली. सुमारे दीड तास हा विधी सुरू होता. त्यानंतर विठ्ठल मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. पूजेनंतर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच आहे, पण शेतकरी कर्जमुक्त होत नाही तोपर्यंत तो सुखी होणार नाही. त्याला कर्जमुक्त करता यावं, गरिबांना वंचितांना न्याय देता यावा, असं काम करण्याची शक्ती आम्हाला दे, असं साकडं आपण घातल्याचं ते म्हणाले. विठ्ठल माझी मागणी नक्कीच पूर्ण करील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. दरम्यान आषाढीनिमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने भक्त पंढरपुरीत दाखल झाले असून चंद्रभागेच्या तीरावर भक्तांचा महापूर आला आहे.